कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कुठचा म्हणतोय देत नाही?
जिल्हा प्रशासनाचा, जिल्हा प्रशासनाचा, जिल्हा प्रशासनाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गरीबाला घरकुल, गरीबाला घरकुल. कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाऊ निकाळजे, तुम आगे बढ़ो. दादासाहेब, तुम आगे बढ़ो. अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? घरकुल नाही म्हणणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
पाटबंधारे अधिकाऱ्यांचं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
आज आपण अ, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या जिल्हा परिषद कार्यालयावरती आणि जिल्हा परिषदमध्ये होणाऱ्या अंदाधुंदी कारभार आणि अधिकारी चाललेली मनमानी याच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या अंगापूरमधले काही जे बांधव आहेत त्यांचा घरकुलाचा सर्वे होत असताना कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन करताना राजकीय द्वेषातून त्यांना डावललं जातं या. म्हणूनच अंगापूरमधल्या ज्या काही बांधव आहेत, आपले वडार बांधव आहेत, गायकवाड बांधव आहेत, त्यांच्या त्यांना जी त्यांची घरकुल आहेत त्यांना नोंद ऑनलाईन नोंद व्हावी. आता प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पी एम मोदींनी सांगितलं आहे की प्रत्येकाला घर मिळेल. आणि